Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण होळी विशेष मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण असलेली gulachi Puranpoli कशी करायची ते बघणार आहोत. कुठलाही सण आला की प्रत्येकाच्या घरी ही आवर्जून बनवली जाते. पुरणपोळी बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेलं आहे 1.5 कप गव्हाचं पीठ, 1 कप चणा डाळ आणि 1 कप गूळ, तसेच साजूक तूप, 1 चमचा वेलची पावडर, थोडी हळद, 1 चमचा जायफळ पावडर आणि चिमूटभर मीठ. सर्वात आधी ही डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. या डाळीला चांगलं चोळून धुवायचं आहे, म्हणजे यावरचा पांढरटपणा निघून जाईल. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ही डाळ आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. आणि 1 कप डाळ होती तर त्यासाठी 2 ते 2.5 कप पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. नंतर पुरणाला छान रंग येण्यासाठी त्यात आपण थोडीशी चिमूटभर हळद टाकणार आहोत आणि थोडं याला मिक्स करून घेणार आहोत. नंतर कुकरला झाकण लावून 5 ते 6 शिट्टी येईपर्यंत ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये आपण हे गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. नंतर पाव चमचा हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आधी हे आपण कोरडं असं मिक्स करून घेणार आहोत. असं कोरडं मिक्स करून घेतल्यामुळे हळद आणि मीठ पिठामध्ये पूर्ण मिक्स होईल आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी हे पीठ आपल्याला एकदम सैलसर भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ जर आपण घट्टसर भिजवलं तर आपली पुरणपोळी फाटू शकते, म्हणून जास्तीत जास्त सैलसर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरून सुद्धा तुम्ही हे कणिक भिजवू शकता. अशा प्रकारे याला मूठ देऊन हे कणिक आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. हे कणिक आता मस्त सैलसर भिजवून झालं आहे. वरून आपण यावर साजूक तूप टाकून या गोळ्याला असं फिरवून घेणार आहोत. यामुळे आपली पुरणपोळी मस्त मऊसूत अशी तयार होईल. ही कणिक आता भिजवून झाली आहे. त्यावर आता एक कॉटनचा कपडा टाकून ती आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपण कुकर खोलून बघूयात. ही डाळ पण आता मस्त शिजली गेली आहे. बघू शकता, मस्त मऊसूत अशी ही डाळ शिजली आहे. पुरणासाठी डाळ अशाच प्रकारे शिजली पाहिजे. आता ही डाळ आपण एका चाळणीवर काढून घेऊयात, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं जे पाणी असेल तर ते निघून जाईल आणि डाळ कोरडी होईल. डाळीतलं आता पूर्ण पाणी निघालेलं आहे. ही डाळ आपण थोडीशी मोकळी मोकळी करून घेऊयात.
आता आपण गॅस ऑन करून एका पॅनमध्ये ही संपूर्ण डाळ टाकून घेऊयात आणि सोबतच हा गूळसुद्धा टाकून घेऊयात आणि याला आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. ही डाळ आणि गूळ आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. 1 कप डाळीसाठी 1 कप गूळ हे एकदम अचूक असं प्रमाण आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गूळ थोडा जास्त पण टाकू शकता, पण खूप जास्त पण नकोय, कारण त्यामुळे तुमचं पुरण चिकट होऊ शकतं. आणि जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. सारखं हे मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खालून करपणार नाही. गुळाचं पाणी होईपर्यंत मोठ्या गॅसवरच हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. आता याचं पाणी आटत चाललं आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून देऊयात. आता हे पुरण पूर्णपणे असं शिजलं गेलं आहे. मस्त कोरडं हे पुरण तयार झालं आहे. तर शेवटी आता त्यात जायफळ पावडर आणि इलायची पावडर टाकूयात आणि हे पूर्ण एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे पुरणामध्ये चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. या पुरणाच्या चाळणीवर आता आपण हे थोडं थोडं पुरण टाकणार आहोत आणि तांब्याच्या साहाय्याने याला आपण असं बारीक करणार आहोत. पुरण गरम असल्यामुळे खूप सहजतेने हे या चाळणीवर बारीक होतं. फक्त ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, कारण पुरण थंड नाही झालं पाहिजे. हे तुम्ही बघू शकता किती सहजतेने यातून पुरण बारीक होतंय. आणि हे बघा किती कोरडं सुटसुटीत हे पुरण इथे तयार झालं आहे. ते अजिबात चिकट नाहीये. हे आता आपण हाताने एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्याला हाताने असं मिक्स केल्यामुळे याचा सहजतेने गोळा तयार होईल. हे कणिकसुद्धा आता छान भिजलं गेलं आहे. याला आपण एकदा असं फिरवून घेऊयात. आता या कणकेच्या गोळ्यातून एक छोटा गोळा काढायचा आहे. अशा प्रकारे सेम साईजचा कणकेचा आणि पुरणाचा गोळा तयार करायचा आहे. आता हा कणकेचा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळवून त्याला असा वाटीचा आकार द्यायचा आहे आणि त्यात हा पुरणाचा गोळा टाकून त्याला आतमध्ये चांगलं प्रेस करायचं आहे आणि वरून त्याला व्यवस्थितपणे बंद करायचं आहे, म्हणजे पुरणपोळी लाटताना फुटणार नाही. आणि कोरड्या पिठामध्ये हा गोळा घोळवून त्याला हाताने थोडं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे हे पुरण सगळीकडे पसरलं जाईल. आणि नंतर हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटायची आहे. एकदम हलक्या हाताने ही पुरणपोळी आपल्याला लाटायची आहे, त्यावर अजिबात जोर द्यायचा नाहीये. पुरणपोळी लाटताना मध्ये जास्त प्रेशर न देता ती कडेने अशी आपल्याला लाटायची आहे. आणि लाटून झाल्यानंतर तवा गरम झाल्यावरती हळूवारपणे त्यावर आपल्याला टाकायची आहे आणि खालून थोडं 1 ते 2 मिनिटे शेकल्यानंतर ती आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आणि यावर वरून मस्त साजूक तूप लावून मध्यम आचेवर ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरच्या बाजूने तूप लावल्यानंतर त्याला पलटी करून खालच्या बाजूने सुद्धा त्याला तूप लावून शेकायचं आहे. असं दोन्ही बाजूने अलटीपलटी करून ही पुरणपोळी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी आता मस्त अशी खरपूस भाजून झाली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकी पुरणपोळ्यासुद्धा आपण याच प्रकारे करून घेणार आहोत. मस्त gulachi Puranpoli इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.